अक्कलकुवा तालुका आगामी जिल्हापरिषद व पंचायत समिती निवडणुकी संदर्भात आढावा बैठक नंदुरबार जिल्ह्याचे शिल्पकार माननीय विजयकुमार गावित साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न. यावेळी भारतीय जनता पक्षाचे विधानसभा क्रमांक 1 अक्कलकुवा निवडणूक प्रमुख नागेशकुमार पाडवी, तालुका प्रमुख भूषण पाडवी, प्रताप वसावे, किरसिंग वसावे, जगदीश वासवे, सुरेश वसावे, महेश वसावे, अक्षय वसावे व अक्कलकुवा तालुक्यातील हजारोच्या संख्येने भाजपाचे कार्यकर्ते उपस्थिती होते. Bureau report, Gangaram Vasave, अक्कलकुवा.
आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांशी भेटीगाठी करण्याच्या हिशोबानं मी आज अक्कलकुवा येथे आलो. संपूर्ण अक्कलकुवा तालुक्यातील आमच्या कार्यकर्त्यांची आज बैठक झाली आणि त्या अनुषंगाने पुढील नीती आम्ही ठरवायचं ठरवलं आहे. कार्यकर्ते त्यांच्या बैठका करतील आणि त्यांच्यामधून टेंटेटिव्हली जे कोणी उमेदवार असतील त्याच्या बाबतीमध्ये ते आमच्याशी चर्चा करतील आणि मग त्याच्यानंतर चर्चा करून पक्ष नेत्यांशी चर्चा करून अंतिम आम्ही उमेदवार ठरवायचं असं ठरलं आहे. तर या ठिकाणी प्रामुख्यानं जर जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर मागचे दोन इलेक्शन असे बघितले की इथले जे काही नेते मंडळी आहेत त्यांचे अजितदादांच्या पक्षाचे असतील किंवा मग शिंदे साहेबांच्या पक्षाचे असतील, त्यांनी पक्षाच्या विरोधामध्ये या ठिकाणी प्रचार केलेला आहे, ते पक्षाच्या विरोधामध्ये गेलेले आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मनं जुळणं तसं कठीण आहे आणि म्हणून पक्षनेत्यांशी आम्ही चर्चा करू आणि त्यांना मागील परिस्थिती ते समजावून सांगू आणि मग त्याप्रमाणे आम्ही याचा पुढे निर्णय करू.